गणपती बाप्पा मोरया. भृशुंडी ऋषींची कथा. दंडकारण्य नावाचे एक घनदाट जंगल होते. तेथेच आसपास एक नगर होते. तेथे नामा नावाचा एक कोळी राहत असे. तो अतिशय दुष्ट होता. तो चोऱ्या करायचा, लोकांना अनेक प्रकारे त्रास द्यायचा. एक दिवशी नागरिक चिडले आणि त्याला नगरातून हद्दपार केले. मग तो अरण्यात जाऊन राहू लागला. जंगलातून जाणाऱ्या लोकांना लुटायचा आणि मारायचा. अशा प्रकारे त्यांनी बरीच संपत्ती मिळवून तो आपल्या परिवारासह चैनीत राहत होता. एके दिवशी नामा कोळी हा शिकारीसाठी जंगलात गेला. जंगली प्राण्याच्या मागे धावता धावता तो पूर्णतः दमला होता. मग फिरत फिरत एका सरोवरापाशी आला. जरा फ्रेश व्हावे म्हणून त्याने तेथे स्नान केले. स्नान झाल्यावर जेव्हा तो परत निघाला तेव्हा त्याला समोरून मुद्गल ऋषी गणपती बाप्पाचे नामस्मरण करत येत असताना दिसले. त्यांचा वध करून चीजवस्तू लुबाडावी असा विचार करून त्याने खडक उपसले. परंतु त्याने हात उगारता क्षणी कुऱ्हाड मागच्या मागे गळून पडली. असे तीन वेळा झाले. मुद्गल ऋषी त्याला म्हणाले, अरे मला मार ना, तुझी कुऱ्हाड का पडली? हे ऐकून त्याला फार राग आला. त्याने वाकून पुन्हा कुऱ्हाड उचलून मारण्यासाठी उगारली. पण यावेळीही तसेच घडले. शेवटी आपला पराभव मान्य करून तो ऋषींच्या पाया पडला आणि माफी मागू लागला आणि म्हणाला, महात्मा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, मला प्लीज क्षमा करा. ऋषींनी त्याला विचारले, तू लोकांना का मारतोस? या पापापासून मुक्ती कशी मिळवणार? ऋषींचा प्रश्न ऐकून नामाने उत्तर दिले, ऋषीवर्य, मी एकटाच पापी नाही. माझे आई वडील, माझी पत्नी आणि माझी मुले देखील या पापात सहभागी आहेत. मी हे सर्व करतो तर फक्त त्यांचे पालनपोषण करण्यासाठी करतो. त्याचे उत्तर ऐकून मुद्गल ऋषी म्हणाले, तुला खरंच असं वाटतं का? जा आणि एकदा त्यांना विचारून ये, ते तुझ्या पापात भागीदार आहेत का? नामा घरी आला आणि त्याने घरातील सर्व लोकांना विचारले की ते त्याच्या पापात भागीदार आहेत का? तेव्हा सर्वांनी त्याच्या पापात भागीदार होण्यास नकार दिला. ते म्हणाले, आमचे पालनपोषण करणे हे तुमचे कर्तव्य आहे. ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही जे काही करता त्याच्याशी आमचा काहीही संबंध नाही. तुम्ही तुमचे कर्तव्य बजावत आहात म्हणून आम्ही तुमच्या पापात सहभागी नाही. हे ऐकून नामा कोळ्याला फार वाईट वाटले. परत तो मुद्गल ऋषीकडे आला, त्यांच्या पाया पडला आणि म्हणाला, स्वामी, मला या पापातून मुक्त होण्याचा मार्ग दाखवा. नामा कोळ्याचे ते बोलणे ऐकून मुद्गल ऋषींनी आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला. आपल्या हातातील काठी तेथेच जमिनीत रोवली आणि म्हणाले, नामा, जोपर्यंत मी परत येत नाही किंवा या शुष्क काठीला पाने येईपर्यंत तू गणेशाय नमः या षडक्षरी मंत्राचा अहोरात्र जप कर, तुझे कल्याण होईल. नामा कोळ्याने त्यांचे म्हणणे ऐकले. मुद्गल ऋषी निघून गेल्यावर तो त्या काठी शेजारीच आसन घालून बसला.
गुरुवचनावर पूर्ण श्रद्धा ठेवून तो एकाग्र चित्ताने गणेशाय नमः या मंत्राचा जप करू लागला. असे करता करता एक हजार वर्षे लोटली. त्याच्या तपश्चर्येच्या पुण्यप्रभावाने काठीलाही अंकुर फुटला. त्याच्या स्वतःच्या अंगाभोवती वारूळ वाढले. त्यामधून गणेश मंत्राचा मंदध्वनी ऐकू येत असे. कालांतराने मुद्गल ऋषी त्याच अरण्यातून जात होते. त्यांना एकाएकी नामाकोळ्याची आठवण झाली. शोध घेत ते काठी पुरलेल्या स्थानी आले. त्या काठीचे एका विस्तीर्ण वृक्षात रूपांतर झाले होते. त्याच्या मुळाशी एक भले मोठे वारूळ वाढले होते. त्यामधून गणेशाय नमः असा मंत्रजप ऐकू येत होता. मुद्गल ऋषींनी तेथील वेली आणि पालापाचोळा दूर केला. हलक्या हाताने वारूळही दूर केले. आतमध्ये तपोमग्न नामाकोळ्याची तेजस्वी मूर्ती दृष्टीस पडली. मुद्गलांनी आपल्या कमंडलूमधील अभिमंत्रित जल त्याच्यावर शिंपडले. त्यामुळे तो भानावर आला. त्याच्या मुखावर परमशांती विलसत होती. त्याच्या भुवयांमधून गणपतीसारखीच एक सोंड उत्पन्न झाली होती. हे त्याचे बदललेले स्वरूप पाहून मुद्गलांनाही मोठे आश्चर्य वाटले. नामाकोळ्याने डोळे उघडले. समोर आपल्या गुरुदेवांना पाहून तो अतिशय आनंदित झाला. त्याने त्यांना नमस्कार केला. भुवयांमधून सोंड निघाली म्हणून मुद्गल ऋषींनी त्याला भृशुंडी असे नाव ठेवले. ते म्हणाले, वत्सा, तुझ्या तपश्चर्येने मी अगदी संतुष्ट झालो आहे. गणेशाची आराधना करताना तूही गणेश स्वरूपच झाला आहेस. तू सर्व देवांना आणि गंधर्वांना पूजनीय होशील. तुझ्या दर्शनाने जीवमात्रांच्या इच्छा पूर्ण होतील. भृशुंडीला आशीर्वाद देऊन मुद्गल ऋषी मार्गस्थ झाले. मग तो तेथेच आश्रम बांधून राहू लागला. त्याने पुन्हा तपश्चर्या सुरू केली. अशी शंभर वर्षे लोटली. त्याच्या आराधनेने प्रसन्न झालेल्या गणपती बाप्पांनी त्याला प्रत्यक्ष दर्शन दिले. आपल्या आराध्य देवताला सम्मुख पाहून भृशुंडी धन्य धन्य झाला. गणपती बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला. गणपती बाप्पा म्हणाले, हे मुने, या ठिकाणी माझ्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून तू शंभर वर्षे उत्कट तपश्चर्या केली आहेस. हे स्थान नामल क्षेत्र म्हणून प्रख्यात होईल. येथे जप तप अनुष्ठान केल्याने अल्पावधीत कार्यसिद्धी होईल. येथील माझ्या मूर्तीच्या दर्शनाने भाविकांना मोक्ष मिळेल. फ्रेंड्स, या कथेचे तात्पर्य, नामाचा महिमा असा आहे की त्यासमोर कोणतेही पाप टिकत नाही. पण मी नामस्मरण करतो म्हणून मी कोणतेही पाप करू शकतो, कुठलेही वाईट कर्म करू शकतो असा त्याचा अर्थ होत नाही. पापाचे निराकरण करण्यात नाम खर्ची पडते. नामाकोळ्याप्रमाणे आपणही नामजप करून आपल्या मनुष्यजन्माचा उद्धार करून घेऊ शकतो. आजच्या कथेत बस एवढेच. धन्यवाद.